आज आपले स्वामी समर्थांच्या स्वामी चरित्राचे एक ते दहा अध्याय आपण आज वाचणार आहोत, कारण उद्या गुरुपौर्णिमा आहे आणि आपले दोन पारायण पूर्ण झाले, तिसरं पारायण आपलं पूर्ण झालेलं नाही, म्हणून आज आपण ते पारायण वाचणार आहोत. तर सगळ्यांनी जॉईन व्हा. नोटिफिकेशन आले का चेक करा एकदा आणि जॉईन व्हा पटकन. ज्याने ज्याने जॉईन केलं त्यांना मनापासून धन्यवाद. आपण चालू करतोय आता. श्री स्वामी समर्थ. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री देवतायै नमः. श्री अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार दिगंबर यतीवर स्वामी राजाय नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलतवर्ण पद्मनेत्र सुहासवदनं कंथा टोपी च माला दंडकमंडलधर कट्ट्यांकर रक्षक त्रैगुण्यरहित त्रैलोक्यपालक विश्वनायक भक्तवत्सल कलियुगे श्री स्वामी समर्थ. अवतानिता समुद्रकन्या ज्यांची कांता तो सर्व करण सर्व कारण करता ग्रंथारंभी नमोतया. त्या महाविष्णूचा अवतार गजवदन शिवकुमार एकदंत परशधर अगम्य लीला जयाची. तया मंगलासी साष्टांग नमन करुणी मागे वरदान स्वामी चरित्र सारामृत पूर्ण निर्विघ्नपणे होय. जिचा वरप्रसाद मिळता मूढ पंडित होती तत्वता सकळ काव्यार्थ येता येत हाता त्रिब्रह्मसुता नमेली. जो अज्ञान तिमिर नाशक अविद्याकानन छेदक जो सद्बुद्धीचा प्रकाशक विद्यादायक गुरुवर्य तेवी असती माता पितर तैसेची श्रेष्ठ गुरुवर्य चरणी तयां तया त्यांची नमस्कार वारंवार साष्टांग. ब्रह्मा विष्णू महेश्वरा तिन्ही देवांचा अवतार लीला विग्रह त्रिकुमार दत्तात्रय नमियल. धर्म संस्थापना कारणे युगायुगे अवतार घेणे नानाविध वेश नटणे जगतपतीचे कर्तव्य. मग घेतसे अवतार प्रत्यक्ष जो का अत्रिकुमार अक्कलकोटी साचार प्रसिद्ध झाला स्वामी रूपे. कोठे आणि कोणत्या काळी कोणत्या जाती कोणत्या कुळी कोण वर्णाश्रम धर्माकुळी कोणासही कळेना. ते स्वामी नामे महासिद्ध अक्कलकोटी झाले प्रसिद्ध. चमत्कार दाविले नानाविध भक्त मनोरथ पुरविले. त्यासी साष्टांग नमोनी करुणी प्रार्थना कर जोडून आपुला विख्यात महिमाजने गावयांचे योजिले. करता आणि करविता. एक मिनिट.
प्रत्यक्ष लोकात त्रिकुमार अक्कलकोटी साचार प्रसिद्ध झाला. स्वामी कोठे आणि कोणत्या काळी, कोणत्या जातीत, कोणत्या काळी, कोण वर्णाश्रम धर्मकुळी कोणासही कळेना. ते ना स्वामी नामे महासिद्ध अक्कलकोटी झाले प्रसिद्ध. चमत्कार दाविले नानाविध भक्त मनोरथ पूर्वी. त्यासी साष्टांग नमोनी करी प्रार्थना कर जोडून आपला विख्यात महिमा जेणे गावयाची योजना. करता आणि करविता तूच एक स्वामीनाथा, माझे या वार्ता मी पणाची नसेची. ऐसी ऐकून स्तुती संतोषले स्वामी राजमूर्ती कावी लागी अभय देती वरद हस्ते करुणी. आता नमो साधुपर्यंत त्याची नाही भेदाभेद ते स्वात स्वात्व सुखी आनंद सदोदित राहती. व्यास वाल्मिक महाज्ञानी बहुत ग्रंथ रचिले ज्यांनी. वारंवार तयाच्या चरणी नमन माझे साष्टांग. कवी कुल मुकुटा वसंत नमिले कवी कलिदास ज्यांची नाट्यरचना विशेष प्रिय जगी जाहले. श्रीधर वामन ज्यांची ग्रंथरचना पाहून ज्ञातेही डोलेल मन तयांचे चरण नमिले. ईश्वर चरणी जडले चित्त ऐसे तुकारामादिक भक्त ग्रंथारंभी दया नमित प्रसादा कारणे. अहो तुम्ही संत जने मज दीनावरी कृपा करून आपण हृदयस्थ राहून ग्रंथरचना करवावी. आता करू नमन जे का स्वस्ते विचक्षण महाज्ञानी आणि विद्वान श्रवणी सादर बैसले. परी अमृत जाणून आदरे धरावा जे श्रवणी असे माझे संस्कृत वाणी तियेकडे न पाहावे. स्वामींच्या लीला बहुत असती प्रसिद्ध लोकात त्या सर्व वर्णिता ग्रंथ पसरेल समुद्रसा. त्या महादधोतीने पाही अमोल मुक्ताफळे घेतली काय द्यावया मन सुज्ञाही अनुमान काही न करावा. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संबंध आधारे भक्त परिसोद प्रथमोध्याय गूढः. इति श्री स्वामी चरित्र सारामृते मंगलाचरणं नाम प्रथमोध्याय गूढः. श्री शंकरार्पणमस्तु. श्रीपाद श्रीवल्लभार्पणमस्तु. अध्याय दुसरा. श्री गणेशाय नमः. कामना धरुणी भजती होय त्यांची मनोरथ पूर्ती तसेच निष्काम भक्तांप्रती केवल प्राप्ती होत असे. अक्कलकोटा माजारी राचप्पा मोदी यांच्या घरी वसली समर्थांची स्वारी भक्त मंडळी वेष्टित. साहेब कोणी कलकत्त्याचा हेतू धरुणी दर्शनाचा पातला त्याच दिवशीचा आदर त्याचा केला की त्याच सेवे एक पारसी आला होता दर्शन तेने पूर्वी मंडळीसी महाराजांनी सुचवले. तीन खुर्च्या आणून बाहेर मांडा म्हणते एके हारी दोघांसी बसवून दोहोरे तिसरी बरी आपण बैसले. पाहुणी समर्थांची त्याचे उभयतांसी वाटेल चोज कालीचे दर्शन पाहिले गंगाग्र ऐशी हजार हजार नगरे आम्ही देखील. मग तेथून सहज तटाकाट प्रती चिमा वर्णिल केले. गोदावरीचे स्नान स्थळे पाहिले परमपावन. काही दिवस हैदराबाद येथे पातले. येऊन या मंगळवेढ्यास बहुत दिवस गेला वास. मग येऊन पंढरपुरास स्वच्छेने राहिले तेथे. तदनंतर बेगमपूर पाहिले आम्ही सुंदर रमले आमचे अंतर. काही दिवस राहिलो. तेथून स्वच्छने केवळ मग पाहिले मोहोळ देश हिंडोने सकळ सोलापुरी पातलो. तेथे आम्ही काही महिने वास केला स्वच्छने अक्कलकोटा प्रती येणे तेथून या झाले. तेपासून या नगरात आनंद नांदत आमुचे.
ऐसे आमचे सकल व्रत ऐसे मुळापासून द्वादश वर्षे मंगळ वेढ्याप्रती राहिले राव स्वामी राजी येती परी त्या स्थळी प्रख्याती विशेष त्यांची न झाली. दर्शन येता साधू दिगंबर लीला विग्रह येतीवर कमरेवर ठेवणी कर दर्शन देती त्या. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत नंदे भक्त परिसोत द्वितीयोध्याय गोढ. इति श्री स्वामी चरित्र सारामृते द्वितीयोध्याय गूढ. श्रीरस्तु शुभं भवतु. अध्याय तिसरा. श्री गणेशाय नमः. धन्य धन्य ते या जगती स्वामी चरणी ज्यांची भक्ती त्यासी नाही पुनरावृत्ती पद पावती कैवल्य. निर्विकार स्वामी मूर्ती लोका चमत्कार दाविती काही वर्षी करोनी वस्ती मंगळवेढे सोडील. मुळा माझी वास्तव्य करत आप्पा टोळ झाले भक्त तेथींचे साकले व्रत अल्पमती अल्पमती केवी वरून सवे घेऊन स्वामींसी टोळ जाते अक्कलकोटासी अर्ध मार्गावरून टोळासी मागे परतणे भाग पडे. टोळ गेली या वर्तोनी स्वामी चालले उठोनी बहुत वर्जिले सेवकांनी परिणच मानिले त्या. तेथून या निघाले अक्कलकोटा प्रती आले ग्रामद्वारी बैसले राजा स्वच्छने. तेथे एका विद्ध होता तो करीत यांची थट्टा परिकाही चमत्कार पाहता महासिद्ध समजला. पूर्व पुण्यस्तव निश्चित आले चोळाप्पाचे ग्रहाप्रती स्वामीसी जाणून ईश्वरमूर्ती चोळाप्पा करे आदर. योगायागदिक काही चोळाप्पाने केले नाही परिपरी भक्ती सव पाही स्वामी आले ददनाथ. तयांची देखोनी या भक्ती स्वामी तेथे भोजन करते तेव्हा चोळाप्पाचे चित्ती आनंद झाला बहुसाळ. तेपासून तयांचे घरी राहिले स्वामी अवतारी दिवसेंदिवस चाकरी चोळाप्पा करी अधिकार. तेव्हा राज्य पदाधिकारी मालोजी राजे गादीवरी दक्ष असुनी कारभारी परमज्ञानी असती जे. चोळाप्पाचे ग्रहाप्रती आले कोणी एक येतील लोकांच्या वार्ता ऐसे ऐकोनी कायवनी गावात येती येऊनी फार दिवस झाले परी श्रोतपाय आजवरी झाले नाही आता जाऊन लवला आहे भेटू तया यतीवर. परी ते केवळ अंतर्ज्ञानी ऐसी वार्ता ऐकली कानी हे सत्य तरी येऊनी आताच देती दर्शना. राव मुखातून वाणी निघाली तोची यतिमुरे पुढे आली. सकल सभा चकित झाली मती गुंगली रायाची कोण पटली अंतरी स्वामी केवळ अवतारी अभक्ती पळून गेली दुरी चरणी भक्ती जडली ते. सकळ सभा आनंदली समस्ती पाऊले वंदिली षोडोपचारे पूजा केली स्वामी मतनुपरा. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत प्रेमळ भक्त परिसोत तृतीयोध्याय गोढा. श्री स्वामी राजार्पणमस्तु. श्रीरस्तु शुभं भवतु. इति श्री स्वामी चरित्र सारामृते अक्कलकोट नगर प्रवेश तृतीयोध्याय. तर आपण चौथा अध्याय, आज आपण दहा अध्याय करतोय कारण आज आणि उद्या आपल्याला अध्याय संपवायचे. तर हा अध्याय थोडेसे फास्ट करते म्हणजे सगळ्यांनाच वेळ नाही लागणार जास्त. श्री गणेशाय नमः. स्वामी नामाचा जप करता चारी पुरुषात येते हाता स्वामी चरित्र गाथा ऐकता पुनरावृत्ती चुकेल. गताध्यायांचे अंती अक्कलकोटी आले येते नृपराया दर्शन देते स्वच्छ निराती तया पुरी. चोळप्पाचा दृढ भाव घरी राहिले स्वामीराव हे तयांचे सुकृत पूर्व नित्यसेवा घडे त्याते चोळप्पाची सद्गुणी कांता तीही केवळ पतिव्रता सदोदित तिया चित्त आनंद स्व स्वामी सेवेचा. स्वामी केवळ ईश्वरमूर्ती देशदोषी झाली ख्याती लोक बहुत लोक दर्शन येते कामना चित्ती धरवणे. कोणी संपत्ती कारणे कोणी मागती संताने व्हावे म्हणून या लग्न येती दूरदेश. शरीरभोग्य कष्टले संसार तापे तो तप्त झाले माया माया पसारा ते फसले. ऐसे आले किती एक भक्त अंतरी जय जय इच्छिते तेथे यतिराज पुरवित दृढ चरणी जयांची भक्ती होती त्यांची कल्पद्रुम.
जेका निंदक कुटील तया शास्ती केवळ नास्तिका प्रती तात्काळ योग्य शासन करताती. कोणी दान संन्यासी आले अक्कलकोटासी हसून म्हणती जनासी ढोंगी याची नादी लागला. हा स्वामी नव्हे ढोंगी तो नाना भोगभोगी जादू लक्ष त्यांच्या अंगी कोणतेही न वसत असे. ऐसे तयानी निंदिले समर्थांतरी जाणील तेव्हा त्या भेटीशी आले तेव्हा केले नवल एक. एका भक्ताची या घरी पातले समर्थ समर्थांची स्वारी तेही दोघे अविचारी होते बरोबरी संन्यासी. तेथे या तिन्ही मूर्ती बैसले भक्ती पाटावरती श्री स्वामी आपुले चित्ती चमत्कार म्हणती करो आता. दर्शनेच्छु जन असंख्यात पातले तेथे क्षणार्धात समाज दाटला बहुत एकची गर्दी झाली. दर्शन घेऊ चरणांचे मगल मंगल नाम गर्जती वाचे हेतू पुरवाय मनीचे म्हणून या विनवते. कोणी द्रव्य पुढे ठेवते कोणी फळे समर्थती समर्पिती नाना वस्तू अर्पण करते तीही मिती तया ते. कोणी नवसाते करते कोणी आणून या देती कोणी काही संकल्प करते चरण पूजिते आनंदे. संन्यासी कौतुक पाहती मनामाझे आश्चर्य करते क्षण एक तटस्थ होती वैर भाव विसरोनी. स्वामी पुढे जे जे पदार्थ पडले होते असंख्यात ते निज हस्ते समर्थ संन्याशा पुढे लोटीती. मोडले जनांची गर्दी तो येऊनी सेवे करे संन्याशा पुढल्या नाना परी वस्तू नेऊ लागले. समर्थांनी त्या दिवशी स्पर्शन केला अन्नोदकासी सूर्य जाता असता स्थळाचळासी तेथून या उठले. दोघे संन्यासी त्या दिवशी राहिले केवळ उपवासी रात्र होती तयासी अन्नोदक वर्जते. ते पातले करो छळना त्यांची झाली विटंबना दंडावया कुस्तीच जन अवतरले तिवर. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्रकृत कथा समर्थ सदा परिसुत प्रेमळ भक्त चतुर्थोध्याय गोडहा. श्री स्वामी राजार्पणमस्तु. श्रीरस्तु. शुभं भवतु. अध्याय पाचवा. श्री गणेशाय नमः. भवन कानन वैष्णव वैश्वानरा अज्ञातमच्छेदका भास्करा पूर्ण साक्षी परात्परा भक्ता खरा सदैतो. अक्कलकोट नगरात एकतप पर्यंत स्वामी राजवास करत भक्त बहुत झाले. वार्ता बसली चौकडे कोणास पाहता साकडे धाव घेती स्वामींकडे. राजे रजवाडे थोर थोर. तेव्हा किती एक नृपती स्वामी दर्शन घेऊ इच्छिती आणि आपल्या नगरापती आणू म्हणती तयांसी. बडोद्या माझे अवसरे मल्हारराव राज्याधिकारी एकदा तयांच्या अंतरे विचार ऐसा पातला. दिवाणानी सरदार मानकर तैसे थोर थोर बैसले असंत समग्र संपोले नृपवर तया प्रत. कोणी जाऊन अक्कलकोटासी येथे आणील स्वामींसी तरी आम्ही तयांसी नाम देव बहुत. कार्य जाणून कठीण कोणी न बोलती वचन कोणा एका लागून गोष्ट मान्य करवेना. तेव्हा तात्यासाहेब सरदार होता एक आणि चतुर तो बोलता झाला उत्तर नृप लागी परियेसी. आपुली जरी इच्छा ऐसी स्वामी त्यांना वटपुरीसी तरी मी आणीन तयांसी निश्चय मानसी असे द्या असो द्या. ऐसे ऐकून उत्तर संतोषला तो नृपवर तैसी सभा ही समग्र आनंदली झाली. नृपती सकळ जणे त्यापरी तात्यासी सन्माने गौरव आणि मधुरवचने यशस्वी हो मन यशस्वी हो म्हणते त्या. तात्यासाहेब निघाले सत्वर अक्कलकोटी आले नगर पाहून संतोषले केवळ वैकुंठ. पावनी स्वामींची दिव्य मूर्ती आनंदित झाली जिती तेथील जनांची पावन भक्ती धन्य म्हणती तया ते. अक्कलकोटीचे नृपती स्वामी स्वामी चरणी त्यांची भक्ती राजघराण्यातली होती त्याही करीती स्वामी सेवा. ऐसे पाहून तात्यांसी विचार पडला मनासी या नगरातून स्वामीसी कैसे नेऊ आपण. प्रयत्नांती परमेश्वर प्रयत्ने कार्य होते सत्वर लढवून युक्ती थोर आहारे आपण साधावे. करून नाना पक्वान्ने करती ब्राह्मण भोजने दिधली बहुसाल दाने. याचक धने तृप्त केले. स्वामीची या पूजेप्रती नाना द्रव्ये समर्पिती जेणे सेवेकरी संतुष्ट होती ऐसे करती सर्वदा. ऐसे याने काही न झाले केले तितुके व्यर्थ गेले. तात्या मनी खिन्न झाले विचार पडला तयांस. मग लढविले की युक्ती एकांती गाठून चोळप्पा प्रती त्याजलागी विनंती करती विद्वा वित्ववाद सांगती त्या. जरी तुम्ही समर्थांसी घेऊन याल बडोद्यासी मग मल्हारराव आद्रयीस इनाम देतील तुम्हा ते. द्रव्याने सर्व सर्वे वशा चोळाप्पाशी लागली आशा तयांच्या अंतरी भरवसा जगा जहागिरीचा भोवसाल. चोळाप्पाने कर जोडून विनंती केली मधुर वचनी कृपाळ होऊन समर्थांनी बडोद्याप्रती चलावे. तेणे माझे कल्याण मिळेल मला बहुत धन आपुलाही योग्य सन्मान तेथे जाता होईल. ऐसे ऐकून या वचन समर्थांचे हास्य करून उत्तर चोळाप्पा लागून काय दिले सत्वर. राव मल्हार नृपते त्यांच्या अंतरी नाही भक्ती मग आम्ही बडोद्याप्रती काय म्हणून चलावे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा ऐकवत भाविक भक्त. पंचमोध्याय गोढा श्रीरस्तु भव शुभम भवतु. अध्याय सहावा. श्री गणेशाय नमः. धरुणी शिशुचा हाताक्षर पंडित लिहिवित तैसे स्वामी चरित्र सारामृत स्वामी समर्थ वदविती. मागील अध्यायाच्या अंती चोळप्पा विनवी स्वामी प्रती कृपा करुणी मजवरती बडोद्यासी चल. भाषण ऐसे ऐकोनी समर्थ बोलती हसोनी मल्हाररावांची या मनी आम्हा विषय भावनेसे म्हणून तयांच्या नगरात आम्हा जाणे नव्हे उचित. अक्कलकोट नगरात आम्हा राहणे आवडे. ऐसा यत्न व्यर्थ गेला तात्या मनी चिंतावला आपण आलो ज्या कार्याला ते न जाय दिशी. परी पाहावा यत्न करून ऐसा विचार केला म्हणे. मग काय तात केले तात्याने अनुष्ठान आरंभिले. भक्ती नाही अंतरी दांभिक साधनांते करे तया ते स्वामी नरहरे प्रसन्न कैसे होतील. मग तात्याने काय केले सप्ताहाचे ब्राह्मण बैसवले गुरुचरित्र आरंभिले व्हावे असे स्वामी कृपा. परी तयांच्या वाड्यांत कधी न गेले समर्थ. तात्या झाला व्यग्र चित्त काही उपाय सुचेना. आता जाऊन बडोद्यासी काय सांगावे राजयासी आणि सकळ जनांसी तोंड कसे दाखवावे. ऐसा उपाय करून न होती स्वामी प्रसन्न. आता युक्ती एक योजून न्यावे पळवंत येतीसी. ऐसे ऐकोनी एके दिवशी साधोनी योग्य समयांसी मेणात घालून स्वामीसी तात्या बाहेर निघाले. कडपगावचा मार्ग धरला. अर्धमार्गी मेना आला. अंतरसाक्षी समर्थाला गोष्ट विदित झाली. मेन्यातून उतरले मागुदे अक्कलकोटी आले. ऐसे बहुत वेळा घडले. हाही उपाय खुंटला. मग पुढे राजवाड्यात जाऊन या राहिले समर्थ. तेव्हा उपाय खुंटत टेकिले हात तात्याने. मग यश अपयश हाती घेऊन बडोद्यासी आले परतोनी समर्थ कृपा भक्ती वाचून. अन्य उपाय न हो परी मल्हारराव नृपती प्रयत्न रंभती पुढती सर्वत्रासी विचारती कोण जातो स्वामीकडे. तेव्हा मराठा उमराव यशवंत तयांचे नाव नृपकार्याची धरून हाव आपण पुढे झाला. तो येऊन अक्कलकोटी घेतली समर्थांची भेटे वस्त्रे अलंकार सुवर्ण ताटी स्वामी पुढे ठेवीत ती पाहुनी समर्थाला तेव्हा निवार क्रोध झाला. यशवंत पाहुनी डोळा काय तेव्हा बोलले. अरे वेडे आणून सत्वर ठोकायाचे चरण. ऐसे त्रिवार मोठ्याने समर्थ क्रोधे बोलले. क्रोध मुद्रा पाहून यशवंतराव ब्याला म्हणे पळाले तोंडाचे पाणी लटालटा कापू लागला.
मग थोड्याच दिवशी आज्ञा झाली यशवंतासी सत्वर द्यावे बडोद्यासी तेथील कार्यासी सोडून साहेब विषप्रयोग केला मल्हाररावाच्या आळाला त्या कृत्या माझी यशवंताला गुन्हेगार लेखिले. हातीपायी बेडी पडली स्वामी वचनी प्रतिचाली अघटित लीला दाविली ख्याती झाली सर्वत्र. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समत सदा भक्त परिसोत षष्ठोध्याय गोढा. इति श्री स्वामी चरित्र सारामृत षष्ठोध्याय समाप्त. शुभम भवतु. अध्याय सातवा. श्री गणेशाय नमः. जय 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 निर्गुण जय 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 सनातन जय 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 गरण लोकपाल सर्वेशा. अक्कलकोटी मालोजी नृपती समर्थ चरणी ज्यांची भक्ती स्वस्ते स्वयं नित्य करती जाणून ती परब्रह्म वेदांतावडे तयांसी श्रवण करती दिवस निशी हेरळ हेरळीकाराधिक शास्त्रांशी वतने देऊन ठेवले. त्या समयी मुंबापुरी विष्णुबुवा ब्रह्मचारी प्राकृत भाषण वेदांतावरी करोनी लोक उपदेशती. त्यासी आणि अक्कलकोटी हेतू उपजला नृपापोटी बहुत करोनी खटपटी बुवासी शेवटी आणले. रात्रंदिन नृप मंदिर वेदांत चर्चा ब्रह्मचारी करते त्यांनी अंतरे नृप बहु सुखावे. ख्याती वाढली लोकात स्तुती करीत जन समस्त सर चर्चा सदा चर्चा वेदांत राजगृही होतसे. एके दिवशी सहज स्थिती ब्रह्मचारी दर्शनी श्रेष्ठ जन सांगती कित्येक होते त्यावेळी. पहावये त्यांचे लक्षण ब्रह्मचारी करते भाषण काही वेदांत विषय काढून प्रश्न करीती स्वामींचे. ब्रह्मपद तदाकार काय केले होय निर्धार ऐसे ऐकून सत्वर यतिराज हसले. मुखे काही न बोलवे वारंवार हास्य करीती बहु नियशी विचित्रवती बुवा म्हणती काय म्हणी. हा तो वेडा संन्यासी भुरळ पडली लोकांशी लागले व्यर्थ व्यक्तीसी योग याने ढोंग माजवले. तेथून निघाले ब्रह्मचारी आले सत्वर बाहेरी. लोका बोलती हास्योत्तरी तुम्ही व्यर्थ फसला हो. पाहून तुमचे अज्ञान वा त्यांचे वाढले ढोंग पूर्ण वेदशास्त्रिक दिक ज्ञान याते काही असे ना. ऐसे ब्रह्मचारी बोलून पातले आपल्या स्वस्थानी. विकल्प पातला मनी स्वामींची तुच्छ मानती. नित्य नियम सारून ब्रह्मचारी करते शयन जवळी पारशी दोघे जण ते निद्रिस्त झाले. निद्रा लागली बुवांसी लोटले काही निशी एका स्वप्न तयांसी चमत्कारिक पडलेसे. आपुल्या अंगावर एक वृक्ष एकाएकी चढले असंख्य महाविषारी त्यातून एक दंश आपण करीत असे. ऐसे पाहुणे ब्रह्मचारी खडबडून उठले लवकर बोबडी पडली वैखरी शब्द एक न बोलवे. जवळे होते ते पारशी जागृती आली तयांसी त्यांनी धरुणी बुवांसी सावध केले त्यावेळी. मग स्वप्नींचा वृत्तांत तयांसी सांगते समस्त म्हणते यात काय अर्थ स्वप्ने एके ऐसी स्वप्ने कैक पडती. असो दुसऱ्या दिवशी बुवा आले स्वामी पाशी पुसता मागील प्रश्नाशी खदखदा स्वामी हसले. मग काय बोलती यतीश्वर ब्रह्मपद तदाकार होण्या विषयांतर तुझे ते इच्छित असे. तरी स्वप्नी देखुनी वृश्चिकांचे काय म्हणून भ्यालासी तरी व्रतम वृथा भय मानितोसी. मग ब्रह्मपद जाणसे कैसे ब्रह्मपद तदाकार होणे नव्हे सोपे बोलणे याचे यासी लागते कष्ट करणे फुकट होते नयेची. बुवा प्रती पटली खूण धरले तात्काळ स्वामीचरण प्रेमाश्रूंनी भरले नयन कंठ झाला सद्गोदित. तया समयापासून भक्ती जडली स्वामीचरणी अहंकार गेला गळून ब्रह्मपद योग्य झाले. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्रकृत कथा समत सदा परिसोत भाविक भक्त. सप्तमोध्याय गोडा. श्री राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थार्पणमस्तु. अध्याय आठवा. श्री गणेशाय नमः. जय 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 सुखधामा जय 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 परब्रह्म जय जय भक्तजन विश्राम अनंतवेशा अनंत राज निजाम सरकार यांचे बद्री दप्तरदार राजे राय बहादर शंकरराव नाम कसा लक्षांची जहांगीर त्याप्रती सकल सुखी अनुकूल असती विपुल संपत्ती संतती काही कमती असेना.
परिपूर्व कर्म अगाध तया लागला ब्रह्मसंबंध उपाय केले नानाविध परिबाधा न सोडी. संबंध म्हणे बाधा संबंध बाधा म्हणून चैन न पडे. रात्रंदिन गेली शरीर सुकून गोड न लागे अन्न पाणी. नावडे भोग विलास सुखोपभोगकेचा त्यास निद्र नये निद्रा न येचे रात्रंदिवस चिंता नले पोळले. केले कित्येक अनुष्ठाने तैसी ब्राह्मण संतर्पणे संतर्पणे बहुसाल दिदली दाने आरोग्य व्हावे म्हणून. विटले संसार सौख्यासी त्रासले बहुत यात्रेसी कृष्ण वर्णाल शरीरास रात्रंदिन चैन नसे. कोणा लगे जावे शरण मजवरी कृपा करील कोण सोडविले व्याधीपासून कैसा ऐसा कोण समर्थ. मग केले विचार प्रसिद्ध श्री क्षेत्र गाणगापूर तेथे जाऊन अहोरात्र दत्त सेवा कर सेवा केली बहु अस असे लोटले तीन मास. एक रात्री तया स्वप्ने दृष्टांत झाला. अक्कलकोटी जावे तो तेथे करे स्वामी सेवा येती वशनी भाव धरावा तेथे व्याधी जायन दूर. तरी ते तिथेच राहिले. आणखी अनुष्ठान आरंभिले. पुन्हा तयाचे स्वप्न आले अक्कलकोटी जावे. हे जाणून गोष्टी मानसी विचारून शेवटी त्वरित आले अक्कलकोटी प्रिय पत्नी सहित. तयांच्या नगरीच्या नरनारी कामधंदा करता घरी स्वामी चरित्र परस्परी प्रेमभावे सांगते. कित्येक प्रातः स्नाने करून पूजा द्रव्य घेऊन अर्पावया सामर्थी समर्थचरणी जाती अति त्वरेने. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा परिसोत प्रेमळ भक्त अष्टमोध्याय गोढा. श्री स्वामी चरणारविंदार्पणमस्तु. इति श्री स्वामी चरित्र सारामृत अष्टमोध्यायः. श्रीरस्तु. अध्याय नववा. श्री गणेशाय नमः. घरोघरी स्वामी कीर्तन नित्य होते. ब्राह्मण भोजन स्वामी नामाचे जपे ध्याने अखंडित चालते. दिगंतरी गाजली ख्याती गामना धरुणी चित्ती होत लोक दर्शन येती. अक्कलकोट नगरात ब्राह्मण क्षत्रिय वैशादिक शूद्र आणि अनामिक पारसी यवन भाविक दर्शन येती धावती. धावोनी यात्रेची गर्दी भारी सदा नंदमय नगरी साधू संत ब्रह्मचारी फकीर संन्यासी येती. किती वर्णा महिमान जेथे अवतार परब्रह्म ते नगरी वैकुंठधाम प्रत्यक्ष भासू लागले. ऐसो ऐशा नगरात शंकरराव प्रवेशात आनंदमय झाले. चित्त समाधान वाटले. जे होते स्वामी सेवक त्यात सुंदराबाई मुख्य स्वामी सेवा सकळीक तिच्या हस्ते होत. व्याधी दूर करोने म्हणून विनंती करायला स्वामी चरणी तरी आपणाला लागून द्रव्य काही होईना. बाई द्रव्य लोभ पूर्ण आनंदले तिचे मन म्हणे मी तुके करीन दोन सहस्र रुपये द्याल की ते मनसी बाईसी तोके कार्य करेसी जरी दहा सहस्र रुपयांसी देईन सत्यवचने. बाई विस्मित झाली अंतरी ती म्हणे हे सत्य जरी तरी उदक घेऊन करी संकल्प आपण सोडा. शंकर तैसे करते बाई आनंदली चित्ती म्हणे मी प्रार्थने स्वामी प्रती कार्य आपले करेन. बाई स्वामींनी बोलले वचन हे ग्रस्त थोर कुलीन पुरी परिपूर्व कर्म या लागून ब्रह्मसंबंध पीडितो तरी आता कृपा करून मुक्त व्हावे व्याधीपासून. ऐसे एकदा वरदानी समर्थ तेथून उठले. यवन यवन स्मशाना भूमीत आले यतिराज त्वरित एक नूतन खाचेत नेटले छाटी टाकून. सेवेकरी शंकररावासी म्हणती लीला करून ऐसे चुकविले तुमच्या मरणाचे निश्चय मानसी धरा. शंकरराव त्या दिवशी खाना दिला फकीरांचे आणि शेख नूर दर्ग्याचे एक कफन चढवले. मग काही दिवस लोट स्वामीराज आज्ञापित बारीक वाटून निंबपत्र दहा मेरे त्यात घाल ते घ्यावे हो औषध त्याने जाईल ब्रह्मसंबंध झाले स्वामी राजवैद्य व्याधी पळे आपणाची प्रकृतीसी आराम पडला. राव गेले स्वनगराला. काही मास लोटता त्याला ब्रह्मसमाधी सोडिले. मग पुन्हा आनंदीसे दर्शन आले अक्कलकोटीस घेऊन स्वामी दर्शन ते आनंदित झाले. म्हणे ते व्याधी गे व्याधी गेल्यानंतर देईन रुपये दहा सहस्र ऐसा केला निर्धार. त्यांचे काय करा. महाराजांना पती गावाबाहेर आहे मारुती तेथे गच्ची निश्चित मठ तुम्ही बांधावा. ऐसे चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा परिसत भाविक भक्त नमोध्याय गोढा श्री स्वामी राजार्पणमस्तु. शुभम भवतु श्रीरस्तु. अध्याय दहावा शेवटचा अध्याय. श्री गणेशाय नमः. गाठी होते पूर्वपुण्य म्हणून पावलं नरजन्म त्यांच्यासारखं उत्तम करणे उचित आपण ऐसा म्हणी करून विचार आरंभ करती जनी वागते प्रतिष्ठित. तीस वर्षांचे वय झाले संसारात ते उबगले सद्गुरु सेवेचे दिवस आले मती पालटली त्यांची. जरी संसारी वर्तती तरी मन नाही योग्य सद्गुरु आपणा प्रती कोठे भेटेल. पंचपक्वान्नाने सुवर्ण ताटी भरून आपणा पुढे येती पाहुनी हे स्वप्नी ऐशा कोणी गोष्टी उल्हासले मानस. तात्काळ गेला निर्धार सोडा सर्व घरदार मायापाश द्रोळतर विवेक शस्त्रे तोडावा. सोलापुरी कामी कामासे आम काम आमासे ऐसे सांगून सर्वत्रासे निघाले सद्गुरु शोधासी घरदार सोडले. मुरगुड ग्राम प्रख्यात तेथे आले फिरत फिरत जेथे चिदंबर दीक्षित महापुरुष जन्म. मुरगुडे मल्हार दीक्षित वेदशास्त्रे पारंगत धर्मकर्मी सदारत ईश्वर भक्त तैसाची. परितया अंतर्या नाही संतती म्हणून उद्विग्न चित्ती मग शिवाराधना करीती कामना चित्ती धरून द्वादश वर्षे अनुष्ठान केले शंकराचे पूजन. सदाशिव प्रसन्न होऊन वर देती त्या तुझी भक्ती पाहून संतुष्ट झाली माझे मन मीच तुझा पुत्र होईन भरवसा पूर्णसा. ऐकून या वरासी आनंदले मानसी वार्ता सांगता कांतेसी तेही चित्ती तोषली. नवमास भरता पूर्ण कांता प्रसवले पुत्र पुत्ररत्न मल्हार दीक्षित आनंदन संस्कार केले यथाविधी. चिदंबर नामाभिधान ठेविले त्या लागून शुक्ल पक्षी शशी समान वाळ वाढू लागले. पुढे केले मौजीबंधन वेदशास्त्रे झाले निपुण निघंट शिक्षा व्याकरण काव्यग्रंथ पडवले. एकदा यजमानांचे घरी व्रत होते गजगौरी चिदंबर तया अवसरे पूजे लागी आणेल. प्राण प्रतिष्ठा मंत्र म्हणता गजाशी प्राण येऊन तत्वता चालू लागला. पहा हे पाहता विस्मित झाले यजमान. ऐशा लीला अपार दाखवते चिदंबर प्रत्यक्ष जेका शंकर जगदुद्धार्थ अवतरले. असं पुढे प्रौढपणी यज्ञ केला दीक्षिताने सर्व सामग्री मिळवून द्रव्य बहुत खर्चिले. त्या तूप गेले सरोने समजले. जले भरले होते घट तयास लावता अमृतहस्त ते घृत झाले समस्त. आश्चर्य करते सर्वजण. तेव्हा पुणे शहरामध्ये पेशवे होते रावबाजी. एके समय ते सहजी दर्शनाते पाहतले. अन्यायाने राज्यकर्ता दुसऱ्यांचे द्रव्य हरित त्यामुळे जन झाले त्रस्त. त्यात दाद त्यास लागेना. तयाने कोणी मुरगोडी झाले धाव आले धावून म्हणते दीक्षितांचे सांगून दाद आपली लावावे. रावबाजीसी वृत्तांत कर्णोपकरणी झाला श्रुत म्हणती जे सांगतील दीक्षित ते अमान्य करवेना. मग दीक्षितांशी निरोप पडला आम्ही येते दर्शनाला तरी आम्हाला आपण आम्हाला त्वरित निरोप देईजे. ऐसे सांगता दीक्षितांप्रती तया वेळी काय बोलते आता पलटली तुझी मती त्वरित मागसी.
निरोप कोपला तुझवर ईश्वर जाईल राजलक्ष्मी सर्व वचनी ठेवी निर्धार निरोप तुझला दिला असे. सिद्ध वाक्य सत्य झालं. रावबाजींचे राज्य गेले, ब्रह्मावर्ती राहिले परत अंतर्जन्मावर. एके समय अक्कलकोटी दीक्षितांच्या निघाल्या गोष्टी तेव्हा बोलले स्वामी येते आम्ही त्याते जाणतो. यज्ञ समारंभाचे अवसरे आम्ही होतो त्यांचे घरी तूप वाढण्याची कामगिरी आम्हाकडे ते होती. महासिद्ध दीक्षित त्यांचे वर्णिले अद्भुत मुरगोडी बाळाप्पा येत पुण्यस्थान जाणून तेथे ऐकला वृत्तांत अक्कलकोटी स्वामी समर्थ. भक्तजन तरणार्थ येथे रूपे प्रगटले. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा परिसोत प्रेमळ भक्त दशमोध्याय गोडा. श्री स्वामी राजार्पणमस्तु. शुभम भवतु. श्रीरस्तु. आज आपण एक ते दहा अध्याय केलेत, उद्या अकरा ते एकवीस करणार आहोत. तर उद्या जॉईन करा. किती लोक जॉईन झालेत बघा. जर तुम्हाला सारामृतचा अध्याय पूर्ण करायचे असेल तर उद्या पुन्हा आपले लाईव्ह जॉईन करा. उद्याचा दिवसच असणार आहे, कारण उद्या गुरुपौर्णिमा आहे. गुरुची एक गुरुसाठी एक दक्षिणा म्हणून जॉईन करू शकता. आपण आता एक सॉ मंत्र म्हणतोय, एक माळ जप करतोय. चला चालू करू. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी Shri Swami Samarth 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 Maharaj की जय. आपल्या डोळ्यांना माळ लावून घ्यायची. अशा प्रकारे आपला अध्याय एक ते दहा सारामृतचे अध्याय आज झालेले आहेत. उद्या अकरा ते एकवीस होतील. उद्या गुरुपौर्णिमा आहे, उद्या लास्ट अध्याय असणार आहे. सगळ्यांनी जॉईन करा. लाईव्ह जॉईन केल्याबद्दल सगळ्यांना धन्यवाद. आज आपल्या चॅनलवरती नवीन व्हिडिओ आला आहे, नक्की भेट द्या. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण भक्तिपूर्ण व्हिडिओज आणि मंत्र वगैरे तुम्हाला इथे आपल्याला मिळणार आहेत. चला, thank you. Avadhoot चिंतन श्री गुरुदेव दत्त. Bye bye.